नमस्कार मंडळी, राम राम. दिवस दुसरा, आता परत तोच दिनक्रम. सकाळी आज जरा लेट झालेला आहे, आठ दहा इथेच झालेले आहेत. परत आता ती जबाबदारी आहे जनावरांची. ही सगळी जनावरं जी आहेत ती सोडायची आहेत आपल्याला, परत ती साफसफाई करायची आहे. तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की हे जे आपण करतोय ह्यातून काही एक एक रुपयाचाही इन्कम सोर्स नाही आहे. पण सगळ्याच गोष्टी इन्कम सोर्ससाठी करत नाही आपण. काही ज्या गोष्टी आहेत त्या मनाच्या सोर मनाचा जो समाधान आहे त्यासाठी केल्या जातात. मनाच्या समाधानासाठी त्या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. बाकी यातून झिरो इन्कम आहे. यांचं दूधसुद्धा आपण काढत नाही. ही जी छोटी वासरं आहेत तीच ह्याचं दूध पितात. तर लागूया मग कामाला. जो रोजचा दिनक्रम आहे, परत भेटू. पूर्ण व्हिडिओ बघा. सर्व गुरं मस्त लावलेली आहेत, पण आज लावून चालणार नाहीत. आता भात कापायला फक्त पंधरा ते वीस दिवस राहिलेत. चुकून जर कोणाच्या भातात गेली परत ते बोलणी खाण्यापेक्षा एक तास दीड तास आपण थांबून त्यांना चरवलेलं चांगलं आहे. कारण हे लोक सरळ सुटतात, ते डायरेक्ट शेत आहे खाली, शेतावरती जातात. हे एकदम नवीन वियालेली गाय आहे, छोटूशी. पुन्हा दिवस दुसरा, तीच विहीर,
तीच मोटर, तीच जबाबदारी. मोटर चालू करून.
चेक करू.
विहिरीला पाणी फुल आहे. परत त्या जबाबदारीकडे निघूया. अशा प्रकारे पाणी आलेलं आहे मोटर चालू केल्यावरती. तर चला तर मग टाईम न वाया घालवता कामाला सुरुवात करूया.
सर्व साफसफाई झाली, अडीच दोन तासानंतर परत आलो. हा वाडा आहे आणि हे भाई लोक इकडे जवळच आले. नशीब थोडी चुकामुक झाली असती तर डायरेक्ट ही लोक शेतात. मग परत आहेत लोकांच्या शिव्या. थोडक्यासाठी वाचलोय आज. लावून देणं जर आता चुकीचंच वाटायला लागलंय, त्यांच्या मागे फिरणंच बरोबर आहे. हा बाई खाऊन खाऊन दमलाय, एवढं खाल्लं वाटतं. तर आता ह्यांना गोळा करून परत बांधून टाकू, परत तीन वाजता सोडू. जीव लावला की अशी सांगड तयार होते. या चल या, ये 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 या या चल या या या. फुल पेस्टा काढला असता आज या लोकांनी. मोबाईलच्या नादामध्ये बसलेलो व्हिडिओ बघत, हे लोक फरार. दोन मिनटं नजर इकडे तिकडे गायब. इकडे सगळा वाघाचा परिसरच आहे, कधी गायब करेल कळणार नाही. आता बस झाले, बांधतो. चला या सगळ्यांना
बांधण्याचा प्रॉपर कार्यक्रम झालेला आहे.
प्रॉपर कार्यक्रम.
बांधण्याचा झालेला आहे. आता जाऊया घरी.
नमस्कार मंडळी, संध्याकाळचे वाजले साडेचार. मस्त झोप लागली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्यामुळे दुपारी देवपूजा आणि फुलं आणायचा मोठा टास्क होता. फुलं नव्हती आणलेली, जाऊन फुलं घेऊन आलो सगळी जमा करून. आणि आत्ता संध्याकाळी आलो परत शेतावर. अजून जनावरं सोडायचा पण विचार आहे. अजून एक काम आहे छोटंसं, दाखवतो तुम्हाला. कातळ आहे, माती नाही, चारी साईडून ह्याच्यामध्ये दगड आहे. दगडामध्ये खड्डे पाडलेत झाडांसाठी. इच्छा असेल तर माणूस काही करू शकतो. ही सगळी जागा वेस्ट जाण्यापेक्षा खड्डे मारून घेतले आहेत. आता या खड्ड्यांमध्ये जे पाणी आहे ते काढायचं आहे आपल्याला. तर या खड्ड्यांमधलं आपण पाणी काढून घेतलेलं आहे. पाणी काढून झालेलं आहे. आता हे दहा लिटर आहे ना आपल्याकडे औषध आहे. औषध म्हणजे विकत आणलेलं औषध नाही, नैसर्गिक औषध आहे, फ्री आहे.
गोमूत्र आहे, हे गोमूत्र गायींचं पकडलेलं. गोमूत्राचे बरेच फायदे तर बघितले तुम्ही धार्मिक, निसर्गासाठी असणारा हाच एक अजून एक फायदा तुम्हाला सांगतो. हे कातळ जे आहे एकदम टणक असतं. त्या टणक कातळामुळे काय होतं, जी नवीन आता झाडं आम्ही लावणार आहोत ती त्याच्यामध्ये तग धरू शकणार नाहीत, कारण खाली कडक असल्यामुळे लवकर मुळं जाणार नाहीत. हे गोमूत्र जर त्यामध्ये ओतलं, गोमूत्र आणि जाडं मीठ असतं ते ओतायचं, मातीच्या मुळं असतात ना ती जायला मदत होतात. ह्या दगडाला पूर्ण फोडून टाकतात, आतमध्ये बारीक बारीक छिद्र करतात, त्यामुळे मुळं त्यामध्ये पकडून आतमध्ये आपला शिरकाव करतात आणि हा जो कातळ आहे हा पूर्ण नरम होतो. त्यामुळे जे Kokan आत राहणारी जी
लोक आहेत ज्यांच्याकडे कातळ भाग आहेत, बरेचसे लोक कारणं सांगतात की आमच्याकडे माती नाही, कातळ आहे, त्यांनी हा प्रयोग करू शकतात.
उदाहरणार्थ रत्नागिरी साईडला, देवगड साईडला बऱ्याचशा आंब्याच्या ज्या बागा आहेत त्या कातळावरतीच आहेत, मातीचा कुठेही त्यांचा भाग नाही. आणि तो आंबा असतो ना तो अतिशय गोड असतो. आता हे कॅन आहे दहा लिटरचा, आपण थोडं थोडं रोज जमा करू, रोज जमा करून त्यामध्ये ओतायचं.
ते पाणी सर्व काढून घेतलं आहे. दोन बाय दोनचे खड्डे आहेत, त्यामध्ये आपण असं गोमूत्र ओतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. दहा लिटर गोमूत्र होतं, दोन दोन अडीच अडीच तीन तीन लिटर आपण ओतलेलं आहे. असं रोज थोडा दिवस चालणार जोपर्यंत हे नरम होत नाही खड्डे. असं थोडं थोडं काम करण्याचा प्रयत्न आहे नऊ दिवस. सर्व कामं जवळजवळ आपली झालेली आहेत. आता फक्त संध्याकाळी त्यांना थोडं खायला तेवढाच पोटाला आधार म्हणून एक अर्धा एक तास सोडायचा विचार आहे, कारण उद्या आपला जरा वेगळा विचार आहे, त्यामुळे सकाळी सोडता येणार नाही, जरा बाहेर जायचं आहे, त्यामुळे त्याची तयारी आताच करावी लागेल त्यांना खायला टाकून. मग जरा लेट झाला तर उद्याचा एक दिवस संध्याकाळीच फक्त आपल्याला त्यांना सोडायला भेटेल बैलांना. मग बघू आता अर्धा एक तास तरी, तसे पाच वाजून दहा मिनटं झालेली आहेत, साडेसहा साडेसहा सातपर्यंत असा उजेड असतोच. अर्धा तास एक तास त्यांना चरवतो आणि मग परत बांधून टाकतो आणि उद्याची नियोजनासाठी जरा सोय लावतो, काय नाही काहीतरी गवत वगैरे कापून ठेवतो त्यांच्यासाठी उद्या सकाळी. तर बघा पुढे कसा आपला दिवस तसा मावळतच आलेला आहे, संपत आलेला आहे. त्यात पहिली गोष्ट आज वर्कआउट पण नाही केलेला आहे, तर बघू जर जमला तर संध्याकाळी आता वर्कआउटसुद्धा करू अर्धा तास. जनावरांना सगळ्यांना सोडून लावलं आहे, कारण उद्याचा तो प्लॅन असल्यामुळे. आता वर्कआउट महत्त्वाचा आहे. पंधरा मिनटं अर्धा तास का होणार, पण वरच्यावर तर वरच्यावर, पण डिसिप्लिन महत्त्वाचं आहे, त्यामुळे वर्कआउटला चालू करूया.
सर्व काम जवळपास झालेलं आहे. दिवस पण आता संपत आलेला आहे. वर्कआउट जास्त करायला मिळाला नाही, एक दहा पंधरा मिनटंच करायला मिळाला, कारण हे बैलं जे आहेत ते डायरेक्टली शेतात जाणार, मग डायरेक्ट कंप्लेंट येणार लोकांची, त्यामुळे काहीतरी कॉम्प्रोमाइज करायला लागतं. जे माझे बघणारे सगळे मित्र आहेत त्यांना आपण बोललेलं आवडतं, त्यामुळे आपण व्हिडिओ बनवतो. असं नाही की आपण आपल्या स्वतःच्या मनाने तर करतोच आपण, पण लोकं आपल्याला जे प्रेम देतात व्हिडिओला ते आपल्याला आवडतं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की सर्वच गोष्टी आपल्याला आयुष्यात मिळत नाही, काही गोष्टींना आपल्याला कॉम्प्रोमाइज करायला लागतं. आता वेळ आल्यानंतर कोणतं पडेल ते काम करावं लागतं, मग तशी वेळ येऊन देऊ नये असं माझं म्हणणं आहे. अगोदरच जी वेळ आपल्याकडे आहे त्या वेळेमध्ये जे पडेल ते काम आपण जर केलं, काम हे कोणतंही छोटं नसतं किंवा मोठं नसतं आणि आयुष्य खूप सुंदर आहे, ते फक्त व्यवस्थित सुंदर नजरेने बघता आलं पाहिजे. काम कोणतंच छोटं किंवा मोठं नसतं. आता जे हे सुख आहे ह्याच्यातून आपल्याला झिरो प्रॉफिट आहे सध्या, काहीच नाही, पण आपल्याला आपल्यावरती जबाबदारी पडली ती तर आपण ते काम करतोय आणि आपल्याला अतिशय आधीपासूनच ह्याची आवड आहे. त्यामुळे कोणतंही काम असेल, ज्या क्षेत्रामध्ये आपण आहे त्या क्षेत्रामधलं जे काम काम असेल ते आपल्याला वेळेनुसार, मेन म्हणजे वर्कआउट पंधरा मिनटं मी का केला, कारण वेळ महत्त्वाची आहे आणि सातत्य बोलतात ना, कोणत्याही गोष्टीचं सातत्य हे एका दिवसामध्ये कोणतीही गोष्ट घडत नाही, सातत्याने घडते. त्यामुळे ते सातत्य रोज एक तास असो, पंधरा मिनटं असो, त्याच्यामध्ये गॅप पडता कामा नये किंवा खंड पडता कामा नये. त्यामुळे कोणतंही काम असेल हे सातत्याने करणं गरजेचं आहे. आजपर्यंत आपल्याला देवाच्या कृपेने चांगली कामं मिळत आलेली आहेत, चांगलं यश मिळालेलं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. त्यामुळे सांगणाऱ्यांना आणि बघणाऱ्यांना आणि ऐकणाऱ्यांना जे काय आपल्याला करून दाखवायचं आहे ते सातत्यानेच घडतं. आणि आपलं जे मोटिवेशन भाषण तुम्हाला वाटतंय हे ऐकायला आपला मित्रसुद्धा आलेला आहे, त्याला पण कानाला एवढं भावूक वाटलेलं आहे आपलं भाषण की त्याच्यामध्ये पण जी उद्या भविष्यामध्ये जो घडणारा मोठा प्राणी आहे तो पण एक कोणतरी नाव करून दाखवणारा असेल आपल्यासारखाच. तर आजचा दिवस इथेच समाप्त करूया. उद्याच्या भेटीला व्हिडिओला असंच प्रेम द्या. उद्याची पण एक नवीन काहीतरी कहाणी तुमच्यासमोर ठेवू, तुम्हाला बोरिंग नाही वाटणार ह्याची काळजी मी घेईन. नमस्कार, रामकृष्ण हरी, जय जय राम.